नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापडी rakhi कशी बनवायची. म्हणजे शाळेमध्ये बघा मुलांना वगैरे सांगतात घरून rakhi बनवून आणा, किंवा मग आपण स्वतः पण कशा पद्धतीने घरच्या घरी rakhi तयार करू शकतो ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी पण मी दोन राख्यांचे प्रकार दाखवले होते गेल्या वर्षी, म्हणजे त्याला आता एक वर्ष पूर्ण झालं. ज्या कोणत्या ताई नवीन असतील त्यांनी बघितले नसतील तर ते पण राखीचे व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि आज आपण वेगळ्या पद्धतीची rakhi बघणार आहोत आणि फक्त कापडापासूनच आहे, तुम्हाला कुठलंही कापड वगैरे विकत आणायचं नाही, काहीच नाही, सगळं घरच्या साहित्यामध्ये आहे. तर तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि तुमच्या भैयासाठी पण म्हणजे बनवू शकता अशाच पद्धतीने, किंवा मग तुम्ही शाळेमध्ये मुलांसाठी पण अशा प्रकारे rakhi बनवून देऊ शकता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसेल तर तुम्ही गोणी घेतली तरी चालेल किंवा नाही घेतलं तरी चालेल, फक्त कापड घेतलं तरीही चालेल. पण मी फक्त थोडंसं कडकपणे येण्यासाठी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आणि इथं कोणत्याही प्रकारची गोल आकाराची तुम्ही डब्बे घेऊ शकता, आपल्याला फक्त राऊंड शेप आखण्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे कॅनव्हास पेपरवर हा राऊंड शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता थोडीशी आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन ठेवूनच ह्याच्या साईड साईडने कटिंग करून घ्यायचे. अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला, म्हणजे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची rakhi घरच्या घरी बनवू शकता. तिरंग्याची rakhi आहे ही, ठीक आहे. आणि इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, हा डबल आहे, म्हणजे आपल्या एकाच वेळेस दोन भागाची कटिंग होणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हा कॅनव्हास पेपर आपण एका कापडाला अगोदर प्रेस करून घेऊया, इस्त्री करून घेऊया. तर चला मी हे प्रेस करते आणि दाखवते. तर बघा, हा कॅनव्हास पेपर मी या कापडावरती प्रेस करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचं कापड आपण कट करूया. ठीक आहे, आणि यानंतर हा कापडावरती ही जी राईट साईड आहे ह्याच बाजूने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर आपण हा एक्स्ट्राचा कपडा पण कट करणार आहोत आणि थोडासा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने एवढा पार्ट आपण ओपन ठेवूया आणि या पूर्ण पार्टवरती आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा स्टिच केलेला आहे आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे. तर इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे पलटी मारता येत नसेल तर तुम्ही थोडीशी जागा ओपन ठेवलेली आहे ती जास्त पण ठेवू शकता, म्हणजे तुम्ही इझिली याला पलटी मारू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी या कापडाला पलटी मारलेले आहे, म्हणजे आपला कॅनव्हास पेपर बरोबर मध्यभागी गेलेला आहे आणि आपले दोन्ही साईडने अस्तर आलेलं आहे. आता हा जो ओपन भाग आहे तो पण आपण अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर मी लगेचच स्टिच पण करून घेत आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही ओपन भाग पण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आता यानंतर मी इथे केशरी कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि हिची आपल्याला दोन इंचाची स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर मी इथे दोन इंचावरती मार्क केलेला आहे. याची लांबी मी विदाऊट मेजरमेंट घेतलेली आहे, फक्त रुंदी तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही दोन इंचाची स्ट्रीप कट केलेली आहे. आता तिला आपल्याला बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून एका बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. आपण इथे तिरंग्याची rakhi बघत आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे केशरी, पांढरा आणि हिरवा असे कलर लागणार आहे कापडाचे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही दोन इंचाची स्ट्रीप फोल्ड केल्याच्यानंतर ही एकच इंच राहिलेली आहे, म्हणजे फोल्ड केल्यानंतर. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे छोटे छोटे चुन्या पाडून घ्यायचे आहे पूर्ण कापडावरती. तर बघा मी इथे अगोदर एका साईडले म्हणजे एक अगोदरची जी साईड आहे तिला अगोदर डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. नंतरच आपण इथे अगदी अर्धा अर्धा इंचाच्या चुन्या पाडून घेणार आहोत ह्या पूर्ण कापडाला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही फ्रिल म्हणा चुन्या पाडून घेतलेल्या आहे ह्या पूर्ण कापडाला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण हा जो तयार केलेला सर्कल आहे ह्याच्या कडेकडेला आपल्याला ही फ्रिल अटॅच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा जिकडनं आपण सुरुवात केली होती त्या साईडनेच आपण ही अशा पद्धतीने जोडायला सुरुवात करूया. ठीक आहे, ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही स्टिच करून घेतलेली आहे फ्रिल कडेकडेने आणि ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर इथे मी पांढरा कलर आणि हिरवा कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याच्या पण आपल्याला दोन दोन इंचाच्या स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहे. अगोदर मी इथे स्ट्रेट लाईन कट करते आणि नंतर दोन इंचाची स्ट्रीप कट करून घेणार आहोत. तर बघा इथे मी दोन इंचावरती मार्क करत आहे, तुम्हाला पण एकदम जवळून दाखवत आहे. याची लांबी तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे नंतर जास्त झालं तर आपण ते कट करून घेऊ शकतो. तसंच हिरव्या कापडाची पण आपण इथे दोन इंचाची स्ट्रीप कट करून घेऊया. हा पण ब्लाऊज पीसच घेतलेला आहे मी आणि ह्याला पण आपण जसं आपण त्या केशरी कापडाला फोल्ड करून चुन्या पाडल्या होत्या सेम त्याच पद्धतीने आपण ह्याही कापडाला दोनही अशाच पद्धतीने दोन इंचाच्या बाजूने रुंदीच्या बाजूने फोल्ड करून घेत आहोत अगोदर आणि नंतर त्यावरती आपण छोट्या छोट्या चुन्या पाडून घेणार आहोत. ठीक आहे, अगदी छोटे छोटे असे चुन्या आपण याच्यावर पाडून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही फ्रिल तयार करून घेतलेली आहे. आता यानंतर जो केसरी कलर आहे त्याची जी शिलाई आहे ती झाकली जाईल अशा पद्धतीची आपल्याला ही दुसरी जी पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे सर्वात अगोदर केशरी रंग, नंतर पांढरा आणि नंतर हिरवा कलर अशा पद्धतीने आपल्याला या स्ट्रीप जोडून घ्यायची आहे. तर चला आता आपण ही लगेचच स्टिच पण करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पांढरी स्ट्रीप पण स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हिरवी घ्यायची आहे आणि तिला पण सेम आपण जसं ह्या दोन्हींना केलं त्याच पद्धतीने फोल्ड करून अगोदर चुन्या पाडून घेऊया. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे, केशरी, पांढरा, हिरवा कलर. आता इथे मध्यभागी तुमच्याकडे कोणतंही एखादं शोचं बटन वगैरे असेल तर ते तुम्ही असं सुई धाग्याने स्टिच करून घेऊ शकता किंवा मग एखादं सर्कल पण स्टिच करून घेऊ शकता. पण माझ्याकडे हे अशा प्रकारचं एक बटन आहे जे की राखीलाच असतं आणि ते आपण अशा पद्धतीने सुई आणि धाग्याने स्टिच करून घेणार आहोत. इथे आपल्याला याला दोन ठिकाणी होल आहेत आणि यामधूनच आपण हे ओवून घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथे नाडीसाठी आपण जी ब्लाऊजला लावतो ती रेडीमेड नाडी घेतलेली आहे, ती पण बरोबर आपल्याला यासोबतच एकत्रितच स्टिच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर चला मी हे लगेचच स्टिच पण करून घेते.
तर बघा, अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी rakhi तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची राखीचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.